दिव्यांगत्वाला आव्हान देत श्रीमती निर्मला फुलसिंग गावित यांनी उमेदच्या माध्यमातून बँक सखी बनून आपल्या जीवनाचा आधार शोधला.
उमेदमध्ये येण्या अगोदर माझी आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. पहिलं भावाच्या खांद्यावर सगळी जबाबदारी होती. कमावणारा एक आणि खाणारे 5-6 लोक असं. मग 2017 साली आमच्या बोरच्या गावात उमेद अभियानच्या वर्धनीताई आली. त्यांनी आमच्या आईला, वहिनीला, बहिणीला उमेद अभियानाची माहिती दिली. त्यानंतर आम्ही उमेदचे गट स्थापना केला. तसेच उपजीविका म्हणून बँक सखी म्हणून माझी निवड झाली. पहिलं हातात पैसे पण नसायचे, मग आम्हाला पायी पायी जावं लागत होतं फाट्यापर्यंत. नंतर मग तिथून रिक्षात बसून जावं, नंतर मग अर्धा एक तास लागायचं आम्हाला बँकेपर्यंत चालून जावं लागत होतं.
नवापूर तालुक्यातील बोरचूक गावात त्या आज महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत.
महिलांना पावत्या भरून देणे, पैसे कसे काढणे, कसे जमा करणे, बँक लिंकेज करणे, बचत गटाचं खातं ओपन करणे. बँक सखी होऊन नंतर BC सखीची एक्झाम दिली, BC point भेटलं. त्यानंतर थोडी माझी आर्थिक परिस्थिती चांगली झाली. BC सखीची निवड झाली तेव्हा मी महिलांचे विमे काढून देणे, अटल पेन्शन योजनाचे फॉर्म भरून देणे, बँक लिंकेज करणे, गटांचे लोन वगैरे मंजूर करून देणे आणि एखाद्या गटातली महिला डेथ झाली तर त्यांचे डेथ क्लेमचे पैसे पण मिळवून देणे. आजपर्यंत मी 300 अकाउंट ओपन केलेले आहे. PMJJBY चे जवळपास आजपर्यंत 3500 प्रकरण केलेले आहे. आज दर दिवसाला BC पॉइंटला 1.5 ते 2 लाख पर्यंत ट्रान्झॅक्शन होतं. तसंच महिन्याला 10,000 पर्यंत कमिशन भेटतं. उमेदमध्ये आल्यानंतर माझ्या जीवनात बदल झाला. दिव्यांगत्वावर मात करून मी सक्षम झाली आहे. त्यामुळे उमेद अभियानाचं खूप खूप आभारी.